नमस्कार मित्रांनो, लग्नाच्या खर्चाची चिंता आहे का? महाराष्ट्र सरकार अनुसूचित जातीच्या नवविवाहित जोडप्यांसाठी देत आहे आर्थिक मदत. कन्यादान योजना अंतर्गत तुम्हाला किती रक्कम मिळेल? अर्ज कसा करायचा? कोण पात्र आहे? संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरकारी योजनांचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. घरात मुलगी जन्माला आली की तिच्या लग्नासाठीची तरतूद तिचे आईवडील करू लागतात. या आई वडिलांना आपल्या मुलीच्या लग्नात मदत म्हणून घेऊन आले आहे कन्यादान योजना. या कन्यादान योजनांतर्गत नव्या विवाहित जोडीला त्याला आतापर्यंत 20,000 अनुदान देत होते, परंतु सरकारने या अनुदानामध्ये वाढ केली आहे व आता कन्यादान योजनेअंतर्गत नवविवाहित दाम्पत्याला 25,000 रुपये मदत सरकार करणार आहे. मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने ही योजना चालवली जाते. महाराष्ट्र सरकार गरीब, शेतकरी, विद्यार्थी, मुली आदींसाठी नवनवीन योजना राबवत असते. आज आपण या लेखातून महाराष्ट्र सरकारने मुलींसाठी एक योजना सुरू केली आहे, ती योजना बघूया. तिचे नाव आहे कन्यादान योजना. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने कन्यादान योजना महाराष्ट्र सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे नवविवाहित जोडप्यांना आर्थिक सहाय्य करणे. हा एक सामाजिक कल्याण कार्यक्रम सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्याद्वारे चालवला जातो. या कार्यक्रमामुळे ज्या कुटुंबाचे उत्पन्न आहे कमी आहे, त्या कुटुंबातील नवविवाहित जोडप्यांना त्यांच्या गरजेचे भेटवस्तू आणि आर्थिक सहाय्य मिळते. राज्यातील गरीब कुटुंबांना आर्थिक मदत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने हा कार्यक्रम सुरू केला. लग्न सोहळा म्हटला की सर्वप्रथम विषय निघतो तो पैशांचा आणि पारंपरिक पद्धतीने लग्न करण्याचा. जर पारंपरिक पद्धतीने लग्न करायचे असेल तर त्यासाठी खर्चही भरपूर लागतो. सध्याच्या काळात असे झाले आहे की हा खर्च मुलीकडच्या व मुलीकडच्या कुटुंबाने अर्धा अर्धा करत आहेत. कुटुंबातील लग्न हे कुणालाही ओझे वाटू नये यासाठी महाराष्ट्र सरकारने कन्यादान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पूर्वी सरकार मार्फत 10,000 रुपयांची आर्थिक मदत केली जात होती, ती वाढवून आता 25,000 रुपये करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ हा भटक्या जाती, विमुक्त जमाती, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय यांना होणार आहे.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाद्वारे चालवली जाणारी एक समाज कल्याण योजना म्हणजेच महाराष्ट्र कन्यादान योजना आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, मागासवर्गीय, गरीब कुटुंबातील नागरिकांना त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी 25,000 रुपयांची सरकारकडून आर्थिक मदत मिळेल. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र कन्यादान योजनेचे उद्दिष्ट हे नवविवाहित जोडप्यांना आर्थिक मदत करणे हे आहे. गरीब कुटुंबाला त्यांच्या मुलीच्या लग्नाचा खर्च हा न परवडणारा असतो. आपण पाहतो की लग्न म्हटल्यानंतर प्रत्येक गोष्ट येते, जसे की कपडे, दागिने, विधी, पारंपरिक पद्धतीने केला जाणारा विवाह ही सर्व गरीब कुटुंबाला परवडत नाही. त्यासाठी आर्थिक मदत म्हणून सरकार 25,000 ची मदत तसेच काही उपयुक्त भेटवस्तू नवविवाहित जोडप्यांना देणार आहे. कोणत्याही सामान्य कुटुंबातील घरात लग्न सोहळा असा विषय निघाला तर सर्वात आधी अडचण येते ती पैशांची. प्रत्येक समाजातील कुटुंबांना त्यांच्या परंपरेनुसार विवाह सोहळा पार पाडावा लागतो. लग्न म्हटले की हजारो, लाखो रुपयांचा खर्च आला आणि त्यातही मुलीकडचं लग्न असेल तर जास्तच खर्च. अशावेळी मुलीच्या लग्नासाठी त्यांच्या आई वडिलांना बँकेतून कर्ज घ्यावे लागते आणि ते त्यांना न परवडणारे असते. या सर्व गोष्टींची परिस्थिती लक्षात घेऊन सरकारने कन्यादान योजना सुरू केली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत कन्यादान योजनेची अंमलबजावणी केली जाते. लग्न सोहळ्यांमध्ये जास्तीचा खर्च केला जातो ते कमी करण्यासाठी सरकार नवविवाहित जोडप्यांना 25,000 रुपये आर्थिक मदत करणार असून या योजनेचा लाभ अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच भटक्या जमाती, मागासवर्गीय कुटुंब जे जोडपे असणार आहेत त्यांना सर्वांना या योजनेचा लाभ होणार आहे. आपण पाहतो की भरपूर लग्न सोहळे आहेत की जे सामुदायिक लग्न सोहळ्या पद्धतीने केले जाते. या सामुदायिक लग्न सोहळ्यामध्ये जे जोडपे सहभागी होतात त्यांना आतापर्यंत महाराष्ट्र शासनतर्फे 10,000 रुपये मिळत होते आणि जे स्वयंसेवी संस्था आयोजित करत होते त्यांना प्रत्येकी जोडप्यामागे 2,000 रुपये असे मिळत होते. तर आता ही रक्कम 10,000 वरून 25,000 रुपये केली गेली आहे.
या योजनेबद्दल आम्ही तुम्हाला परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये या योजनेविषयी थोडक्यात माहिती, त्याचे ठळक मुद्दे, योजनेची पात्रता, योजनेचे फायदे, योजनेच्या अटी व शर्ती, योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आणि ऑनलाईन अर्ज कसा करावा. तर चला मग बघूयात योजनेविषयी परिपूर्ण अशी माहिती. या योजनेअंतर्गत नवविवाहित जोडप्यांना 25,000 रुपये रक्कम आर्थिक मदत म्हणून मिळणार आहे. या योजनेचा लाभ अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय इत्यादी लाभार्थी जोडप्यांना मिळणार आहे. देशातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती, विमुक्त जमाती अशा कुटुंबातील मुलीच्या लग्नाला आर्थिक मदत करण्यासाठी कन्यादान योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमुळे लग्नात होणाऱ्या अवाढव्य खर्चावर नियंत्रण राहते. या योजनेमुळे पारंपरिक पद्धतीने विवाह पार पडतो. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभाग घेऊन प्रवृत्त केले जाते. यामुळे त्यांच्या कुटुंबावर होणारा अवाढव्य खर्चावर नियंत्रण राहते. कन्यादान योजनेअंतर्गत राज्यातील मागासवर्गातील वधूवरांना 25,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. या योजनेमुळे अनावश्यक खर्च कमी होऊन सामूहिक विवाह सोहळ्यास प्रोत्साहन मिळते. या योजनेअंतर्गत पूर्वी 10,000 रुपयांची आर्थिक मदत केली जात होती. त्यामध्ये आता वाढ होऊन ती 25,000 रुपये पर्यंत गेली आहे. या योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत ही मुलीच्या लग्नानंतर तिच्या पालकांच्या नावाने धनादेशद्वारे मिळते. या योजनेमुळे मुलीच्या कुटुंबाला तिच्या लग्नासाठी कुणाकडून नाही कर्ज घेण्याची आवश्यकता नाही. योजनेचा लाभ घेण्यासाठी वधू आणि वर हे महाराष्ट्र राज्याचे मूळ रहिवासी असावेत. मुलाचे वय 21 वर्ष तर मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण असावे. वधू आणि वर हे दोन्ही किंवा त्या दोघांपैकी एक कुणीही अनुसूचित जाती, विमुक्त जाती किंवा इतर मागासवर्गीय विशेष मागास प्रवर्गातील असावे. कन्यादान योजनेचा Kanyadan Yojana लाभ हा फक्त वधूवरांच्या प्रथम विवाहासाठीच दिला जाईल. बालविवाह प्रतिबंध कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा या अंतर्गत असलेल्या कोणत्याही कलमाचा भंग यांच्याकडून झालेला नसावा. तसे त्यांना प्रतिज्ञापत्र सादर करावे लागेल. सामूहिक विवाह सोहळ्यात कमीत कमी 10 जोडप्यांनी विवाह समारंभ पार पाडावे. वधू किंवा वर या दोघांपैकी कोणाच्याही कुटुंबातील कोणताही व्यक्ती सरकारी नोकरीत नसावा.
कन्यादान योजना या योजनेची कागदपत्रे: अर्ज, मुलाची व मुलीच्या आधार कार्ड, रहिवासी दाखला, विधवा असल्यास मृत्यूचा दाखला, विवाह नोंदणी दाखला, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, दारिद्र्य रेषेखालील असल्याचा दाखला. कन्यादान योजना या योजनेची अर्ज करण्याची पद्धत. कन्यादान योजनेचा फायदा घ्यायचा असेल, आता आपल्याला कन्यादान योजना यावर क्लिक करायचे आहे. आता आपल्याला अर्जवर क्लिक करायचे आहे. योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला स्वयंसेवी संस्थेने सहाय्यक आयुक्त किंवा समाज कल्याण यांच्याकडे अर्ज देणे गरजेचे आहे. आपण केलेल्या अर्जासोबत वरती दिलेली सर्व कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कडून आपल्याला सामूहिक कार्यक्रमाचा आढावा घेता येईल. तुमच्या मते ही योजना किती उपयुक्त आहे? तुम्हाला वाटते का की सहाय्याची रक्कम वाढवली पाहिजे? कमेंटमध्ये तुमचे मत सांगा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सरकारी योजनांचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.